रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी उदगाव येथील बाधित जमिनीचा चौपट मोबदला मिळावा या मागणीसाठी आंदोलन करणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली आहे. प्रस्तावित महामार्ग उदगाव बायपास मार्गे न्यावा आणि बाधित जमिनीचा चौपट मोबदला मिळावा या मागणीसाठी गेले चार दिवस या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन सुरू आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज कोल्हापूर सांगली महामार्ग बेमुदत रोखून आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर सकाळपासूनच कोल्हापूर, शिरोळ, हातकणंगले येथील शंभरहून अधिक पोलीस आणि महसूल अधिकारी आंदोलनस्थळी तैनात झाले होते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकाळी लवकरच पोलिसांनी राजू शेट्टी यांना ताब्यात घेतले होते. तरीही पोलिसांना न जुमानता आंदोलन अंकली पुलाजवळ जमले असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन आंदोलन मोडीत काढले आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.